गोदातीर समाचार, दैनिक गोदातीर समाचार यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहोत आणि गोदातीर समाचार यांच्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावामध्ये माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान खासदार, नवनिर्वाचित खासदार अशोकराव चव्हाण यांचा ताफा हा अडवण्यात आल्याची घटना सध्या समोर आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी घोषणा केल्यानंतरही आणखी देखील मराठा आरक्षणाची धग कायम असल्याचं दिसून येत आहे आणि त्याचा फटका आता नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार अशोकराव चव्हाण यांना बसलेला आहे. अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावात माजी मुख्यमंत्री आणि नवनिर्वाचित खासदार अशोकराव चव्हाण यांचा ताफा अडवण्यात आलेला आहे. मराठा समाजाच्या वतीने हा ताफा अडवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तशा पद्धतीचे व्हिडिओज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतात. तर भाजपाचे नवनिर्वाचित खासदार अशोकराव चव्हाण हे मालेगाव तालुका अर्धापूर या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीला आलेले असताना सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले आणि तीव्र असा निषेध व्यक्त करण्यात आला. माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे नवनिर्वाचित खासदार अशोकराव चव्हाण हे मालेगाव तालुका अर्धापूर या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीला ते आलेले होते आणि सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचा ताफा अडवून तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त करण्यात आल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतो आहोत. मराठा समाज हा प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि अशोकराव चव्हाण यांना परत माघारी फिरावं लागलेलं आहे. त्याचबरोबर आणखी एक घटना अर्धापूर तालुक्यातील कोंढा गावातली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांना चा ताफा हा अडवण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे.
तर मंडळी, अशोकराव चव्हाण तसेच महाराष्ट्रातील इतर देखील नेतेमंडळींना आता मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागतं आहे. येणारा काळ हा निवडणुकींचा आहे आणि या निवडणुकींच्या काळामध्ये अशा पद्धतीने मराठा समाजातील तरुण कार्यकर्ते तसेच मराठा समाजातील मंडळींकडनं नेत्यांचा जाहीर पद्धतीने निषेध व्यक्त करण्यात येत असल्याच्या बातम्या, व्हिडिओज सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. विविध ठिकाणी नेते मंडळींना अडवण्यात येत आहे. एक मराठा लाख मराठा अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या जात आहेत. त्याचबरोबर तुम्ही गावातनं निघून जावं, गावात थांबू नये अशा पद्धतीच्या देखील घोषणा दिल्या जात आहेत. मंडळी कार्यकर्ते हे गाड्यांच्या समोर येऊन थांबतायत आणि ताफा अडवून घोषणा दिल्या जात आहेत. तर विविध ठिकाणी अशा पद्धतीचे घटना ह्या घडताना दिसत आहेत. पोलिसांची मात्र प्रचंड धावपळ यामध्ये उडताना दिसती आहे, कारण प्रोटोकॉलच्या प्रमाणे नेते मंडळींच्या सोबत पोलिसांना हे थांबावं लागतं आणि त्यासाठी समाजाकडनं जो होणारा रोष आहे त्या रोषाला देखील सर्वात आधी या पोलीस मंडळींना सामोरं जावं लागतं आहे.